नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी आज कांदा आवक आलेली आहे दहा हजार पाचशे तेवीस क्विंटल, तर जुन्या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी अठरा रुपये ते जास्तीत जास्त सदोतीस रुपये इतका व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी अठरा रुपये ते जास्तीत जास्त चौतीस ते पस्तीस रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, बटाटा बटाटा आलेला आहे सात हजार नऊशे सत्तावन्न क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दहा रुपये ते जास्तीत जास्त बावीस रुपये इतका. लसूण आठशे एकोणसाठ क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे एकशे साठ रुपये ते दोनशे साठ रुपये इतका. आले तीनशे चौदा क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सत्तर रुपये ते जास्तीत जास्त दोनशे पन्नास रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.